नमस्कार, मी सूरज पडवळकर, राहणार पंढरपूर. मी कालपासून सांगोला तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहे. तर माझ्या मागण्यापैकी माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दोन मे रोजी जो सांगोल्यामध्ये अ, दोन गुन्हे दाखल झाले होते गुटख्याविरोधात, तर त्या गुन्ह्यातील सरा सग सगळे आरोपी हे अटक व्हावेत लवकरात लवकर आणि त्यांच्यावर अ, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली जिल्हा या तीन जिल्ह्यात विविध तालुक्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर त्यांच्यावर तात्काळ काहीतरी प्रतिबंधित कारवाई करण्यात यावी आणि तसेच येथील जो यांचा गुटख्याचा व्यवसाय आहे तो कायमस्वरूपी बंद करावा, ही माझी मागणी आहे. आणि मी कालपासून बसलेलो आहे. मी अजून एक दोन दिवस बेमुदत धरणे आंदोलन करेल आणि याची जर कोणी दखल नाही घेतली तर मी दोन दिवसानंतर बेमुदत आमरण उपोषण करणार आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी अ, माननीय पी एस साहेब, डी वाय एस पी साहेब आणि एस पी साहेबांना ही मागणी आहे की आपण ही कारवाई लवकरात लवकर करावी.